सर, तुमचं नाव, गाव, मोबाईल नंबर सांगा.
नमस्कार मित्रांनो, माझं नाव प्रसाद गंगाधर घुमरे, राहणार सांगवी. मी मंगलम ॲग्रोचे बायोव्याम हे प्रोडक्ट वापरले होते.
नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण नाशिक जिल्ह्यात सिन्नर तालुक्यामध्ये सांगवी या गावी आलेलो असून आपण आज रोपवाटिकेमध्ये आहे आणि या ठिकाणी सरांनी कुठला प्रोडक्ट यूज केलं आणि कशा पद्धतीने रिझल्ट आली ते आपण सरांकडून ऐकूया.
त्यानंतर ते वापरल्यानंतर मला रिझल्ट असा दिसला की ह्या जेवढं वापरलं त्याला काही पिवळसरपणा आला नाही वरून, आणि ज्या रोपाला वापरले नाही त्या रोपाला तुम्ही बघू शकता वरून पिवळसरपणा आला आहे खूप जास्त प्रमाणात. आणि ज्याला वापरले त्याच्यामध्ये कांडी पण व्यवस्थित तयार झाली आहे रोपाची, बारीक आहे.
या बा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी बायोमॅनचा वापर केलेला आहे. आपण रूट बघू शकता, व्हाईट रूट एकदम परफेक्ट आहे, कांडी पण चांगली झालेली आहे आणि ग्रीनरी पण एकदम परफेक्ट आहे. आणि ज्या ठिकाणी घुमरे साहेबांनी बायोव्याम ग्रॅन्युअलमध्ये 4 किलो वापर केलेला नाही आहे त्या ठिकाणचा रोप बघा, तुम्ही रोप बघू शकता. ज्या ठिकाणी वापर केलेला नाही ते पूर्णपणे पिवळं पडलेलं आहे. याला बायोव्याम वापरलेलं आहे आणि याला वापरलेलं नाही तर प्रॅक्टिकली आपल्याला डोळ्याला दिसतं याची मुळेची संख्या, याची संख्या, याचा जो स्टंप आहे स्टंप परफेक्ट झाला आहे, याचा स्टंप लूज आहे आणि पोकळ पडलं वाटतोय थोडासा. नक्कीच एकदा काउंटरला भेट द्या, प्लॉटवर या, प्रत्यक्ष बघा आणि इतर मित्रांनाही सांगा एकदा बायोव्याम ग्रॅन्युअलमध्ये 4 किलो एकरी नक्कीच वापर करा. रोपवाटिकेसाठी 1 किलो बियाण्यासाठी अर्धा किलो बायोव्याम याचा वापर करा आणि आपले शेतकऱ्यांना शेअर करा.